या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
श्री मार्कंडेय रथोत्सव लक्ष्मण करली मित्र परिवाराच्या वतीनं भक्तांना मोफत पिण्याच्या पाण्याचे बाटल्याचे वाटप. सोलापूर पद्मशाली समाजाचे कुलदैवत चिरंजीव भगवान श्री महर्षी मार्कंडेय महामुनी रथोत्सव सोहळ्यानिमित्त मिरवणुकीत सहभागी झालेल्या भक्तांना अनन्या बिल्डर्स अँड डेव्हलपर्स आणि लक्ष्मण परमेश्वर कर्ली मित्र परिवाराच्या वतीनं पूर्व भागातील दत्तनगर परिसरात मोफत पिण्याच्या पाण्याच्या बाटल्यांचे वाटप करण्यात आले. दरम्यान भक्तांची तहान भागावी, भाविकांच्या आरोग्याच्या दृष्टीने शुद्ध आणि निर्मळ पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी ही सामाजिक बांधिलकी जोपासत हा अभिनव उपक्रम लक्ष्मण कर्ली मित्र परिवाराने आयोजित केला होता. या पाणी बॉटल वाटप प्रसंगी SK समाज सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रविकांत कोळेकर बॉस, प्रकाश जाधव, बालाजी वडलाकोंडा, सामाजिक कार्यकर्ते दत्तू पोसा, राजेंद्र गाजूल, देविदास बेत, वर्धन कोंडा, उमेश कर्ली, अविनाश नागमल, बाबा देवकर, SP परिवार, प्रवीण कॅरमकोंडा, प्रशांत पेंडम, लवनकुमार संभारंभ आदींची यावेळी उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांचे स्वागत अनन्या builders and developers proprietor Laxman curly यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विधिवत पूजन होऊन श्री मार्कंडेय महामुनी रथोत्सव मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या भक्तांना मोफत पिण्याच्या पाण्याच्या बाटल्यांचे मोफत वाटप करण्यात आले. दरम्यान भाविकांच्या आरोग्याच्या दृष्टीने स्वच्छ पाणी मिळावे, भक्तांची तहान भागावी या उद्देशाने कर्ली मित्र परिवाराच्या वतीनं हा अभिनव उपक्रम राबवण्यात आला असल्याचेही यावेळी लक्ष्मी कर्ली म्हणाले. लक्ष्मण कर्ली मित्र परिवाराच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम वर्षभर राबवण्यात येत असतात. त्यांचे कार्य कौतुकास्पद असल्याचे मनोगत यावेळी सामाजिक कार्यकर्ते दत्तू पोसा यांनी व्यक्त केलं. दरम्यान यावेळी हजारो पिण्याच्या पाण्याच्या बाटल्यांचे वाटप करण्यात आले. जय मार्कंडेय, जय मार्कंडेय अशा घोषणा यावेळी उपस्थित मान्यवरांनी दिल्या.
नमस्कार. आज रथोत्सव निमित्त, मार्कंडेय महामुनी रथोत्सव निमित्त, नारळी पौर्णिमा व रक्षाबंधन निमित्त सर्वांना पद्मशाली बांधव आणि आमचे समाजबंधू इतर चौडेश्वरी रथोत्सव आज कार्यक्रम निमित्त सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. आज रोजी दत्तनगर येथे आम्ही रथोत्सव निमित्त पाणी बॉटल वाटपची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि रथाला उपस्थित असलेले सर्व नागरिकांना मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि रथाचा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय मार्कंडेय, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय मार्कंडेय. सालाबद्दप्रमाणे यंदाही वर्षी मार्कंडेय महामुनीचा रथोत्सवाच्या मिरवणुकीत सहभागी झालेल्या प्रत्येक मार्कंडेय भक्तांना लक्ष्मणांना करली यांच्या परिवारातर्फे सालाबद्धप्रमाणे यंदाही वर्षी किती लोक येतात सगळ्यांना मोफत पाणी वाटपचा कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. मला असं वाटतं सगळ्यापेक्षा जास्त पुण्य हे पाणी वाटपचं असतं. म्हणून मी मार्कंडेय चरणी प्रार्थना करतो, श्री लक्ष्मणांना करले यांच्या परिवारांना खूप खूप शुभेच्छा आणि उद्दंड आयुष्य लाभो असं शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.